मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजना फॉर्म भरण्याची चर्चा चालू असताना गुरुवारी 15 ऑगस्ट दिनाचं औचित्य साधून प्रभाग क्रमांक 3चे नगरसेवक संजय कोळी मित्र परिवार आणि जागृती जन्मोत्सव मंडळाच्या वतीने बहीण माझी लाडकी योजनेअंतर्गत फॉर्म भरलेल्या लाभार्थी महिलांना मान्यवरांच्या हस्ते पोचपावती वाटप करण्यात आलं. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, भाजप महिला आघाडीच्या अध्यक्षा विजय वड्डेपल्ली, सरचिटणीस रोहिणी तडवळकर, वंदना गायकवाड, राजकुमार पाटील, संजू कणके, राजू गायकवाड, राजूभाऊ काकडे, सिद्धू अण्णा गुब्ब्याडकर, विश्वनाथ आमणे, सुभाष मामा येळमेली, अजितभाऊ गायकवाड, धोंडीबा हिबारे, अशोक भिसे, सिद्धराम बोराळे, वीरभद्रेश गुंडूर, माजी नगरसेवक प्रमोद काशीद, राजू भिंगारे, बाळासाहेब बाळसंदे, माजी DYSP Shrikant Kamble, Caesar Hande, Shafiq Tamboli, Santosh Shete, Vitthal Ate, Prabhakar Atekar, Shivkumar Algi, Raju Bangar, Anil Bhosale आदीसह मान्यवर उपस्थित होते. बहीण लाडकी योजनेअंतर्गत ज्या महिलांचा अर्ज मंजूर झाला आहे अशा 350 महिलांना पोचपावती वाटप करण्यात आली. शिवाय महिलांमधून सोडत पद्धतीने 5 महिलांना पैठणी साडी भेट देऊन मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला.
संधीचा फायदा मिळवून घ्या. आपल्या सगळ्यांना माहित आहे, या महाराष्ट्र शासनाने केवळ आपल्याला लाडका आहे म्हणून आपल्याला अनेक लोकांचं तक्रार होतं, म्हणून आपल्या शासनाने ठरवलं की 3 गॅस आपल्याला मोफत प्रत्येक वर्षी देणार आणि त्याचे पैसे तुमच्या खात्यावर पडणार आहे. एवढंच नाही तर आपल्या मुलींसाठी जे मुली उच्च शिक्षण घेतात त्यांना मदत व्हावं म्हणून त्यांचं फी सुद्धा शासन भरणार आहे. कुठलाही आपली मुलगी MBBS शिकू दे, इंजिनिअरिंग शिकू दे किंवा कुठलंही उच्च शिक्षण घेऊ द्या, त्या शिक्षणाची फी शासन भरणार आहे. आपल्याला माहित गेल्या 6 महिन्याखाली आपल्या या सरकारने आपल्या सगळ्यांचा महिलांचा इथं उपस्थित आहे, तिथं आमचे बंधू लोक आहेत, त्यांच्या सगळ्यांचा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. कारण या लोकसभेमध्ये आपण जास्तीत जास्त बहुमताने आम्हाला या भागातून मतं दिलं, याबद्दल आपलं जेवढं आभार मानायला पाहिजे तेवढं कमीच आहे. आणि आपल्या सगळ्यांना मी आपल्या महिलांनाही सांगतो, महिला आहेत पदाधिकारी आमचे उपस्थित आहेत, थोडा त्यांनी इथं लक्ष द्यावं, कधीतरी येत जावं आमच्या प्रभागामध्ये, कधीतरी येऊन इथं थोडं लक्ष द्यावं. केवळ आपलं कधीतरी कार्यक्रमाला न येताना आपण कधीतरी कार्यक्रम या भागातून महिलांसाठी यावं. आज आपल्या महिलांना सगळ्यांना माहित आहे की वड्डेपल्लीताई आमचे अध्यक्ष आहेत, आमच्या तडवळकर ताई आमचे सरचिटणीस आहेत आणि तडवळकर ताई पण मला वाटतं की 3दा नगरसेविका होत्या, त्या आणि वड्डेपल्लीताई 3दा नगरसेविका होत्या. या सगळ्या नगरसेवक म्हणून काम केलं. पण या भागातल्या मला अभिमान वाटतो या भागातल्या नगरसेवकांचं, ज्यांनी कुठलंही या राज्यामध्ये कुठले जे जे काही शासनाच्या तर्फे योजना आणतात, ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करतात आणि जनतेपर्यंत देण्याचा. एवढंच नाही, या भागातील रस्ते असू द्या, ड्रेनेज असू द्या, पिण्याचा पाण्याचा प्रमाण आपल्या दारात हजर राहतात, तुम्ही सांगेल ते कामं करतात. कारण नगरसेवक नसताना आज कोण तुमच्याकडे यायची गरज नाही आहे, पण आज तुम्ही सांगितलं तरी ते काम करतात. म्हणजे तुम्ही सगळे भाग्यवान आहेत, हे एवढे चांगले नगरसेवक तुमच्या नशिबाला भेटलं. तुम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे ज्यापर्यंत आजपर्यंत राहिलं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.